नमस्कार, Pramila's Recipesमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला करायचे आहेत मेथीचे पराठे. हे पराठे करायला खूप सोपे आहेत आणि खायला खूपच छान लागतात. तर असे पराठे तुम्ही मुलांच्या डब्याला देऊ शकता, ऑफिसच्या डब्याला देऊ शकता. जर तुम्हाला कुठे प्रवासाला बाहेर जायचं असेल तर तुम्ही हे नेऊ शकता. अगदी तीन ते चार दिवस मस्त टिकतात. तर आता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, मेथीचे पराठे करण्यासाठी मी इकडे मेथी निवडून घेतले. मी अशी पानं पानच घेतलेली आहे, देठाचा भाग जास्त घेतलेला नाहीये. ही एक वाटी मेथी मी घेतली इकडे. ह्याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. मेथी आपल्याला ही तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण माती किंवा मेथीच्या भाजीवरती धूळ असेल ती सगळी स्वच्छ होईल आणि चांगली निथळून घ्यायची. आता मेथीचे पराठे करताना मी एक तुम्हाला खास असा पदार्थ दाखवणार आहे की त्या त्याच्यामुळे मेथीचे पराठे छान असे मऊ लुसलुसीत होतील. तर चला आता आपण ही मेथीची भाजी आधी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. हे बघा, मेथी आपली दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून झालेली आहे, नितळून घेतली मेथी. ही बाजूला ठेवूया आणि एक छोटंसं वाटण करायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये मिरची, लसूण आणि आलं हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचंय. तुम्ही मिरची तिखट सुद्धा वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता मिरची, लसूण आणि आलं हे घालून घेऊया. मी पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहेत तुकडे करून, पाच सहा लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया चमच्याभर आणि छान बारीक वाटून घेऊया. आलं, मिरची आणि लसूण हे असं मी वाटून घेतलेलं आहे. खूप नाही पाणी घातलं, एक चमच्याभरच घातलेलं आहे आलं हे चांगलं वाटण्यासाठी. आता हे बाजूला ठेवूया आणि आपण मेथी बारीक चिरून घेऊया. आता आपल्याला मेथी बारीक चिरून घ्यायची आहे, त्यासाठी मी ही परातीमध्ये घेतले. हे बघा, अशी बारीक चिरायची एकदम. ह्याच पद्धतीने सगळी मेथी बारीक चिरून घेऊया आता. हे बघा अशी, हे बघा सगळी मेथीची भाजी अशी बारीक चिरून घेतली. आता आपण पुढे काय करायचं ते बघूया. मेथीचे पराठे मऊ लुसलुशीत होण्यासाठी आणि कडू न होण्यासाठी आपल्याला भाजी परतवून घ्यायची. त्याच्यासाठी मी इकडे पॅन ठेवलेला आहे गरम करण्यासाठी. आता पॅन पहिल्यांदा गरम होऊ देऊया थोडासा. पॅन गरम झालेला आहे, आपण पळी भरून तेल घालूया.
तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल चांगलं गरम झालंय. आपण थोडेसे इकडे जिरे घेतलेत, पाव चमच्याला कमीच आहेत, ते घालूया आधी. जिरे चांगले फुलू द्यायचे. जिरे चांगले फुललेले आहेत. हे लसूण, मिरची आणि आलं वाटलेलं आपण तेलामध्ये घालून घेऊया. चांगलं परतवून घ्यायचं. मिरची, लसूण, आल्याचं वाटण चांगलं परतून झालेलं आहे. आता आपण मेथीची भाजी घालूया. गॅस आता मध्यम ठेवायचा आणि मेथीची भाजी चांगली मसाल्यामध्ये एकजीव करायची, चांगली परतवून घ्यायची. मेथीची भाजी आता मऊ झालेली आहे. आपण मेथीच्या अंदाजाने अगदी थोडंसं मीठ घालूया. हे बघा, आणि चांगली मेथीची भाजी आता परतून घ्यायची आणखी आपल्याला थोडा वेळ. मेथीची भाजी आता चांगली परतवून झालेली आहे. गॅस बंद करू आणि भाजी थंड होऊ देऊया. आपली परतवून घेतलेली मेथीची भाजी थंड होते तोपर्यंत आपण पीठ मळण्यासाठी परातीमध्ये घेऊया. हे बघा, हे गव्हाचे एक वाटी पीठ घेतलंय मी, हे परातीमध्ये घेऊया. आता गव्हाच्या पिठावरती हे दोन चमचे बेसनचं पीठ घालूया. इकडे अर्धा चमचा हळद घेतली आणि पाव चमचा गरम मसाला घेतलाय, ते पण घालूया दोन्ही. अर्धा चमचा ओवा घेतलाय, तो हातावरती चोळून घालूया. ओव्याने छान खमंग होतात पराठे आणि पचनासाठी सुद्धा हलके होतात. इकडे अर्धा चमचा धने पावडर घेतली आणि एक चमचा बेडगी मिरची पावडर घेतली, ते पण घालूया. रंग पण छान येतो मिरची पावडरनी. आता थोडीशी कसुरी मेथी हातावरती चोळून घालूया. अर्धा चमचा साधारण घेतलेली आहे. कसुरी मेथीने पण खूप छान सुगंध पण येतो पराठ्याचा आणि चवीला पण खूप छान लागतं. आता पाव चमचा हिंग घालूया आणि दोन चमचे हे पांढरे तीळ हे पण ह्याच्यावरतीच घालूया. तुम्हाला म्हटलेलं ना, मेथीचे पराठे मऊ लुसलुशीत होण्यासाठी आपण एक सिक्रेट पदार्थ घालणार आहे. तो पदार्थ म्हणजे दही. मी इकडे दोन चमचे दही घेतलंय. तुम्ही ह्या जागी दुधावरची साय जरी घेतलीत ना चमच्याभर तरी सुद्धा चालेल. जर तुम्हाला मेथीचे पराठे जर प्रवासासाठी न्यायचे असतील तर चमच्याभर तूप छान असं वितळवून घ्या आणि मग घाला. आता आपण हे दही ह्या पिठावरतीच घालूया.
आणि पिठाच्या अंदाजाने मीठ घालूया. आपण भाजीला मीठ घातलेलं आहे, हे बघा. आता थंड झालेली मेथीची भाजी ही परतवून घेतलेली ही घालून घेऊया. आता मेथी आणि दही घातलेलं आहे आपण, तर आता आपण आधी हाताने हे पीठ चांगलं मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. दह्याच्या आणि मेथीच्या ओल्यामध्येच आता हे पीठ एकजीव करून घ्यायचंय. आता दही आणि मेथी घालून आपण चांगलं पीठ एकजीव करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालूया आणि चांगलं पीठ मळून घेऊया. खूप पण घट्ट नाही मळायचं आणि खूप पण सैल नाही मळायचं. सगळं पीठ आता मळून झालेलं आहे. खूप पण घट्ट नाही आणि खूप पण असं सैल नाही मळलेलं. आपण अगदी थोडंसं तेल आता लावूया ह्या पिठाला आणि चांगलं पीठ एकजीव करून घेऊया. आता आपल्याला हे पीठ पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवायचंय मुरण्यासाठी, आणि आता आपण नंतर बघूया. आता मेथीच्या पराठ्यांसाठी पीठ मळून ठेवलेल्याला पंधरा मिनिटं झालेली आहेत. आपण उघडून बघूया. हे बघा, छान पीठ मुरलेलं आहे. आता आपण ह्या पिठाचे आपल्याला पाहिजे तसे गोळे करून घेऊया. तुम्हाला कसे मोठे करायचे, लहान करायचे त्या पद्धतीने गोळे करून घ्यायचे. का असे मी गोळे करून घेतलेले आहेत पिठाचे. आता आपण पराठे लाटूया. हे बघा, असा एक पिठाचा उंडा घ्यायचा आणि पिठामध्ये चांगला घोळवून घ्यायचा. हे बघा, असा लाटून घ्यायचा छान. आणि थोडंसं तेल लावायचं, अगदी थोडं लावायचं आणि घडी करायची. आणि या घडीला सुद्धा थोडंसं तेल लावायचं आणि ही घडी अशी करून घ्यायची. हे बघा अशी. आणि पुन्हा पिठामध्ये चांगलं घोळवून घ्यायचं आणि कशी पाहिजे तशी तुम्ही लाटू शकता, त्रिकोणी किंवा गोल. आता मी गोलच लाटून घेणार आहे आणि लाटायचं. हे बघा, सगळा मेथीचा पराठा आता लाटून झालेला आहे. बघा, ह्या पद्धतीने मी लाटून घेतलेला आहे. खूप पण जाड नाही आणि खूप पण पातळ नाही, असा घेतलेला आहे लाटून. आता आपण भाजून घेऊया. पराठा भाजण्यासाठी मी नॉनस्टिकचा तवा गरम करण्यासाठी ठेवलाय. आधी तवा आपण गरम होऊ देऊया.
तवा गरम झालेला आहे. आता आपण पराठा घालूया तव्यावरती. हे बघा, गॅस मध्यम करायचा आणि चांगला आता एका साईडने पहिल्यांदा भाजून घ्यायचा पराठा. पराठा आता एका साईडने हलकासा भाजलेला आहे, उलटवून घेऊया. हे बघा, थोडंसं तेल लावूया. दुसऱ्या साईडने पण असंच तेल लावून घेऊया. हे बघा, चांगला भाजून घ्यायचा आहे सगळीकडून. हे बघा, छान भाजलेला आहे पराठा. आता काढून घेऊया. हे बघा, आता बाकीचे असेच करून घेऊया. हे बघा, मेथीचा पराठा किती छान झालाय आणि खूप असा मऊ लुसलुशीत झालेला आहे. बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इकडे मी घरी केलेली लसूण खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी घेतली. तुम्ही ह्या पद्धतीने खाऊ शकता. हे बघा, असा चटणी घालायची आणि हा पराठा तुम्ही चहासोबत किंवा बटाट्याच्या सुक्या भाजीसोबत, टोमॅटोच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. हे बघा, बघा मेथीचे पराठे किती छान मऊ लुसलुशीत झालेले. तर आपण हे पीठ मळताना दही घातलेलं आहे, तरी सुद्धा हे पराठे छान तीन ते चार दिवस टिकतात. जर मेथीचे पराठे तुम्हाला प्रवासाला न्यायचे असतील ना, तर तुम्ही पीठ मळताना तुपाचा वापर करा. तूप घाला थोडंसं गरम करून, मस्त आठ दिवस पराठे मऊ सुद्धा राहतील आणि छान टिकतील सुद्धा. हे बघा, मेथीचे पराठे आता खाण्यासाठी तयार झालेले आहेत. मस्त झालेत, मऊ अगदी लुसलुसीत. तर हे मेथीचे पराठे तुम्ही मुलांच्या डब्यासाठी देऊ शकता, ऑफिसच्या डब्यासाठी सुद्धा देऊ शकता, किंवा हे पराठे तुम्ही नाश्त्यासाठी करू शकता. चहासोबत पण खूप छान लागतात, बटाट्याच्या भाजीसोबत, अशा चटणीसोबत. तर मुलं फारशी मेथी खात नाहीत, तर ह्या पद्धतीने जर तुम्ही पराठे करून दिलेत तर अगदी आवडीने खातील. तर ह्या पद्धतीने तुम्ही पण आता मेथीचे पराठे तयार करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा.